संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे वक्ते विषयाच्या संदर्भाने बोलून गेलेत. अतिशय चांगल्या प्रकारची मानवी मूल्य त्यांनी आपल्यासमोर ठेवली आणि ही मानवी मूल्य तुमच्या कानावर आज आल्यामुळे बरीचशी मानवी मूल्य ही तुमच्या स्मरणात सुद्धा राहणार आहे आणि याचा तुम्हाला भावी जीवनामध्ये उपयोग सुद्धा होणार आहे. माझं फारसं काही वाचन नाही आहे, परंतु निवडक जी पुस्तकं मी वाचलेली आहे त्यामै त्यापैकी एक पुस्तक मी या ठिकाणी निवडलेलं आहे मानवी मूल्यांसाठी, त्याचा उहापोह या ठिकाणी मी करणार आहोत. पुस्तकांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की ज्यांच्या सोबतीला चांगल्या प्रकारची पुस्तकं असतात तो कधीच एकटा नसतो, कारण की मनोरंजन आणि प्रबोधन या दोन्ही प्रकारच्या गोष्टी ह्या आपल्याला पुस्तकामधून मिळत असतात आणि म्हणून पुस्तकं ज्यांच्यासोबत असतील त्यांना कधीच एकटेपणा हा जाणवत नाही. ग्रंथ हेच गुरु असतात. बरंचसं ज्ञान आपल्याला पुस्तकांच्या माध्यमाने, ग्रंथांच्या माध्यमाने उपलब्ध होत असतं. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या विषयासाठी मी निवडलेलं पुस्तक जे आहे त्या पुस्तकाचं नाव आहे उपरा आणि या पुस्तकाचे लेखक आहे लक्ष्मण बापू माने. या पुस्तकाला एकशे चौपन्न पानाचं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाला साहित्य अकादमीचं पारितोषिक सुद्धा मिळालेला मिळालेलं आहे. याशिवाय या पुस्तकाला विविध प्रकारच्या लहान मोठ्या संस्थांचे पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेले आहे. या पुस्तकाचे लेखक जे आहे लक्ष्मण माने हे एक फार मोठे सामाजिक कार्यकर्ते आहे. उपरा नावाच्या या पुस्तकामध्ये कैकाडी या भटक्या जमातीचं जे जीवन आहे, दयनीय खडतर अशा प्रकारचं जे जीवन आहे, त्यांच्या वाट्याला आलेला अपमान हा या पुस्तकामध्ये त्यांनी संग्रहित केलेला आहे. हे पुस्तक लिहिताना लेखक म्हणतात की मी जे अनुभवलं, जे मी जगलो, तेच या पुस्तकामध्ये मी संग्रहित केलेलं आहे. हे पुस्तक जे आहे या पुस्तकामध्ये कैकाडी समाजातील जीवन हे प्रगट झालेलं आहे.
उपरा म्हणजे परका, पोरका. या जातीचं जीवन अशा प्रकारचं होतं की फक्त चार महिनेपर्यंत ही ज भटकी जमात गावामध्ये राहायची, ते म्हणजे पावसाळा. आणि पावसाळ्याचे चार महिने संपले की मग त्यांची भटकंती सुरू व्हायची. गाढवावर आपलं संपूर्ण जे साहित्य असेल दैनंदिन वापराचं ते बांधायचं आणि गावोगाव आपल्या बायका मुलांसोबत फिरायचं. ज्या गावामध्ये जातील त्या गावामध्ये त्या ठिकाणी मानवी वस्तीच्या बाहेर, गावाच्या बाहेर कुठेतरी यांची वस्ती असायची. वस्तीच्या बाहेर हे लोक राहायचे, कष्ट करायचे आणि आपलं जीवन जगायचे. तर या पुस्तकामध्ये लेखकाच्या जीवनातील संघर्षाची प्रत्येक ठिणगी जी आहे ही मानवमुक्तीच्या हक्काकडे जाताना आपल्याला दिसून येते. समाजाचा या भटक्या जमातीकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला नव्हता. कुठेही चोरी झाली असेल तर या लोकांना वेठीस धरलं जायचं. आज मात्र या लोकांना स्तरी लाभलेलं आहे. या लोकांच्या सुरक्षित सुरक्षिततेसाठी फार मोठे अधिकार सुद्धा त्यांना प्रदान करण्यात आलेले आहे. तर मानवाधिकार, सामाजिक समता अशा प्रकारचे मूल्य या पुस्तकामधून प्रगट होताना दिसतात. बेल वाजलेली आहे तरी मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.